आजकाल बहुतांश लोकांना एकच समस्या आहे, पोटाची चरबी. वजन फार जास्त नसतं, पण पोट सुटलेलं असतं. याचं कारण फक्त जास्त खाणं नाही, तर चुकीच्या सवयी, पचन, झोप आणि हालचालींचा अभाव आहे. नमस्कार, Stay Healthy with Savitaमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे पोटाची चरबी कमी करण्यासाठी प्रॅक्टिकल आणि काम करणाऱ्या काही टिप्स. एक, पोटाची चरबी कमी करायची असेल तर शरीरात पाणी योग्य प्रमाणात गेलं पाहिजे. सकाळी उठल्यावर एक ग्लास कोमट पाणी घ्या. दिवसभरात लहान लहान घोटांनी अडीच ते तीन लिटर पाणी प्या. पाणी कमी प्यायल्यामुळे शरीरात फॅट स्टोअर करतं, जे सगळ्यात जास्त पोटावर साठतं. दोन, रात्री एक चमचा जिरे एक ग्लास पाण्यात भिजत ठेवा. सकाळी ते पाणी उकळून प्या. कोमट असताना प्या. जिरे पाणी पचन सुधारतं, गॅस, सूज कमी करतं आणि पोटाभोवतीची चरबी कमी होण्यास मदत करतं. तीन, पोटाची चरबी वाढण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे साखर. चहा, कॉफी, गोड पदार्थ, कोल्ड्रिंक्स हे सगळे पदार्थ पोटावर फॅट जमा करतात. जर तुम्ही पंधरा दिवस साखर बंद केली तर पोटाची सूज कमी व्हायला लागते. चार, रात्री उशिरा जेवण केल्यामुळे पचन नीट होत नाही आणि चरबी पोटावर साठते. रात्रीचे जेवण साडेसात ते आठ पर्यंत घ्या. भाजी, डाळ, ताक हे हलकं अन्न घ्या. रात्री भात, तळलेले गोड पदार्थ टाळा. पाच, दुपारी जेवणानंतर एक वाटी ताक घ्या. त्यात थोडं जिरं पूड, मीठ घालू शकता. ताक पचन सुधारतं, आतड्यांची सफाई करतं आणि पोटावरची सूज कमी करतं. सहा, व्यायाम नसेल तरी चालणं रोज केलंच पाहिजे. दररोज किमान तीस ते चाळीस मिनिटं ब्रिस्क वॉकिंग करा. चालताना पोट आत घ्या आणि सरळ चालण्याचा प्रयत्न करा. हे व्हिसरल फॅट कमी करतं. सात, दररोज दहा ते पंधरा मिनिटं हे व्यायाम करा. कपालभाती पाच मिनिटे, plank thirty seconds three time, leg raise ten second three time, mountain climber twenty second three time. हे एक्सरसाइज पोटाची चरबी जाळतात आणि पोट घट्ट करतात. आठ, एक तुकडा दालचिनी एक ग्लास पाण्यात उकळा. हे पाणी प्या. आठवड्यातून तीन चार वेळा पाणी प्या. दालचिनी ब्लड शुगर कंट्रोल करते आणि फॅट ॲक्युम्युलेशन कमी करते. नऊ, कमी झोप आणि जास्त ताण यामुळे पोटाची चरबी वाढते. दररोज सात ते आठ तास झोप घ्या. झोपण्याआधी मोबाईल वापर टाळा. लक्षात ठेवा, शांत झोप, कमी पोटाची चरबी. दहा, पोटाची चरबी दोन तीन दिवसात कमी होत नाही. किमान एकवीस ते तीस दिवस हे सगळे उपाय नियमित करा. हळूहळू पोट आत जातं, सूज कमी होते आणि कपडे सैल वाटायला लागतात. पोटाची चरबी कमी करायची असेल तर एकच उपाय नाही. योग्य पाणी, योग्य पेय, योग्य आहार आणि नियमित हालचाल हे सगळं एकत्र केलं तरच नक्की फरक दिसतो. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि अशाच हेल्दी टिप्ससाठी Stay Healthy with Savitaला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.